जय भीम, जय भारत मित्रांनो. भारतातल्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये 1952 साली शेड्युल्ड कास्ट फेडरेशन या बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या पक्षामार्फत जे उमेदवार निवडणुकीसाठी उभे केले होते, ज्यात स्वतः बाबासाहेबसुद्धा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते, या आणि 1957 साली झालेल्या सार्वत्रिक निवडणुका या दोन्ही निवडणुकांमध्ये शेड्युल्ड कास्ट फेडरेशन या बाबासाहेबांच्या पक्षाचे निवडणूक चिन्ह होते हत्ती. हत्ती हे चिन्ह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाणीवपूर्वक निवडलं होतं. हेच चिन्ह पुढे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया म्हणजेच RPI या बाबासाहेबांच्या विचारांवर आधारलेल्या पक्षाला मिळालं होतं. RPIने सुद्धा हत्ती हे चिन्ह घेऊन निवडणूक लढवली आहे. काही प्रमाणात यश आणि बाकी अपयश अशी परिस्थिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर चालू राहिली. RPIचं राष्ट्रीय असणं कालांतराने समाप्त झालं. RPIची शकलं झाली, गटतट झाले, अगदी तुकडे झाले. पण या दरम्यान निवडणूक आयोगानं हत्ती हे चिन्ह गोठवलं नाही. राज्य पातळीवरील इतर पक्षांना हे चिन्ह निवडणुकीसाठी मिळत राहिलं, जसं Nagaland People's Party, Sikkim Sangram Parishad, PMK, Assam Gana Parishad अशा राज्यस्तरीय पक्षांना हे चिन्ह वापरता आलं. पण 1984मध्ये जेव्हा कांशीराम साहेबांच्या नेतृत्वाखाली बहुजन समाज पक्षाची बांधणी झाली, उत्तर प्रदेशातून मागासलेल्या जातींची ऐक्याची मूठ वळली गेली, तेव्हापासून हत्ती हे चिन्ह बहुजन समाज पार्टीचं रजिस्टर्ड चिन्ह म्हणून संपूर्ण भारताच्या समोर आलं. आज हे चिन्ह धोक्यात आलं आहे. राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळवलेल्या बहुजन समाज पक्षाची राष्ट्रीय ही मान्यताच धोक्यात आली आहे. जर बहुजन समाज पक्ष या लोकसभा निवडणुकांमध्ये स्वतःची पात्रता सिद्ध करू शकला नाही तर निवडणूक आयोग हत्ती हे चिन्ह गोठवणार यात शंकाच नाही. म्हणूनच बहुजन समाज पार्टीच्या सुप्रीमो बहन mayavati या स्वतःचं काडर, स्वतःचं ग्लॅमर, मतांची टक्केवारी आणि राजकीय टॅलेंट पणाला लावून बहुजन समाज पक्षाचं राष्ट्रीय पक्ष ही मान्यता कशी टिकवू शकतील हे येणारा काळच ठरवेल. पण राष्ट्रीय पक्ष ही मान्यता टिकली तरच हत्ती हे चिन्ह टिकणार आहे. भारतातल्या 1952 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीपासून आतापर्यंत म्हणजे चालू असलेल्या 2024च्या लोकसभा निवडणुकांपर्यंत हत्ती हे एकमेव चिन्ह आहे जे एवढी वर्ष टिकून आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या चिन्हावर निवडणूक लढले.
त्यामुळे जगभरातील आंबेडकरी समाजासाठी हा अस्मितेचा विषय म्हणून समोर उभा राहतोय हे नक्की. संविधान वाचवायचं, लोकशाही वाचवायची, देश वाचवायचा, हुकुमशाहीपासून देशाला रोखायचंय. यावेळी हा लोकसभेच्या निवडणुकांमधला विरोधी पक्षांचा सर्वात मोठा अजेंडा आहे आणि ते सर्व मिळून हा अजेंडा राबवण्यात आणि तो यशस्वी करण्यासाठी पूर्ण प्रयत्न करत आहेत आणि ते यशस्वी होतील अशी आशा आहे. मात्र बाबासाहेबांचा हत्ती म्हणजे बाबासाहेबांची निशाणी हत्ती वाचवणे फक्त आणि फक्त बहन mayavati यांच्याच हातात आहे. बहनजी निवडणुका जिंका किंवा नका जिंकू, निदान आवश्यक असलेली टक्केवारी तरी मिळवा. देशभरातील आंबेडकरी अनुयायी तुमचे ऋणी राहतील. धन्यवाद.